अ, नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की देणे. देणे खूप महत्वाचं असतं. जास्त करून आपण ल- बघतो स- समाजामध्ये कुठेही माणसं घेण्यासाठी खूप तत्पर असतात. कुठली गोष्ट जर अ, फुकटमध्ये कोण देत असेल तर आपण पटकन ती घेऊन टाकतो. तर ना, प्रत्येकाला घेणं आवडत असतं, पण देणारे खूप कमी लोक असतात. एक कविता आहे, अ, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता अ, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ असा आहे की काही माणसं आपल्याला देत असतात तेव्हा आपण ते घेत असतो, पण त्याच्याकडून अशा वेळी आपण कुठला गुण घ्यावा तो आपल्याला समजायला पाहिजे. म्हणजे तो जो देतोय देतो त्या त्याच्याकडून घेता घेता आपण सुद्धा देणारे व्हायला पाहिजे. आता आपण अ, आजकाल आपण बघतो आपण होत आहे पण म्हणजे थोडे स्वार्थीच प्रत्येक जण अ, होत चालला आहे. द्यायला कोण मागतच नाही, जो तो घ्यायलाच बघत असतो. आपण किती अ, बातम्या वाचतो पेपरमध्ये किंवा न्यूज चॅनलवर आपण बघतो, माणसं नुसती दुसऱ्यांना लुटायच्याच मागे असतात. देणारा एका क्वचितच एखादा भेटेल. शंभरात चार पाच जणच मला वाटतं असे असतील जे द्यायला बघ द्यायला बघत असतात. पण काय होतं, बऱ्याच वेळा आपण जेव्हा असं सांगतो का देणारे व्हा, द्यायला शिका, दुसऱ्यांना द्या, मदत करा, तेव्हा आपण त्याचा अर्थ जरा वेगळा घेतो. आपण असं समजतो की द्यायचं म्हणजे पैसेच द्यायचे आहेत. पैशाच्या दृष्टीनेच आपण बघत राहतो की अरे माझ्याचकडे नाही तर मी यायला कोणाला म- पैसे देऊ, ह्या दृष्टीने आपण बघत असतो. त्यामुळे आपण होत आहे पण द्यायला मागत नाही. किंवा कोणाला मदत करायची म्हटली तर आपण पहिला विचार करतो, हे नातेवाईकांना काय मदत करणार, हे उद्या आपल्याबद्दलच उलट का वाईट बोलणार दुसऱ्याकडे, म्हणून आपण द्यायला मागत नाही, मदत करत नाही. म्हणजे पहिला हा विचार आपल्या येतो मनामध्ये. एखादी नोकरी जरी आपल्या क- अं, जर कंपनीत असेल किंवा ऑफिसमध्ये असेल तर आपण ती आपल्या नातेवाईकांना किंवा जवळच्या माणसांना सांगायला बघत नाही, कारण आपल्याला वाटतं हा आता नोकरीवर राहील आणि उद्या आपल्याबद्दलच अं, लोकांच्या समोर काय ना काय वाईट बोलेल, आपलीच बदनामी करेल. कारण आपण काही उदाहरणं अशी असतात, नाही असं नाही, जे आपण चांगलं काहीतरी लोकांसाठी करतो आणि मग ती लोक विसरून जातात. म्हणजे जे आपण काही त्यांच्यावर उपकार केले ते विसरून जातात. पण आपलं ह्याच्यामध्ये काय चुकतं माहिती आहे, देणाऱ्याने का द्यायला पाहिजे ह्याचं मी तुम्हाला सांगतो, जे मी पुस्तकातून वाचलेलं आहे किंवा ऐकलं आहे संतांच्या पुस्तकातून वगैरे. तर त्यांचं म्हणणं आहे, देणाऱ्यामुळे तुम्हाला जो खरा आनंद आहे ना तो देण्यातूनच मिळतो, घेण्यातून तुम्हाला कधी आनंद मिळत नाही. तुम्ही बघा, कुठली गोष्ट तुम्ही घेता तेव्हा तुम्हाला जो आनंद हा तात्पुरता असतो, तुम्हाला तो घेण्याचा आनंद असतो, पण तुम्ही जेव्हा देता ना तो आनंद काही वेगळ्याच प्रकारे असतो. पण आपल्याला तो अनुभवता येत नाही, कारण आपण सहसा द्यायला मागत नाही कोणाला. आपण ती साठवणूक खूप करायला पाहिजे. आता आपल्याकडे समजा भर- भरपूर पैसा आहे, पण आपण ते कोणाला द्यायलाच बघणार नाही, कारण आपण का म्हणतो अरे मला पण लागणार, माझ्या मुलांना लागेल, माझ्या पुढच्या पिढीला लागेल, ह्या दृष्टीने आपण तो जमा करत राहतो. तुम्हाला माहित आहे कुठे मला वाटतं जैन लोकांमध्ये काय कुठल्या लोकांमध्ये असं सांगितलेलं आहे, तुम्ही जे काही कमवता त्याच्यामधले दहा टक्के तुम्ही लोकांना मदत म्हणून द्या. मग तुमच्या असं नाही का ते आपल्या नातेवाईकांना द्यायला पाहिजे किंवा जवळच्याच माणसांना द्यायला, तुम्ही कोणाला पण ती मदत करा.
जी दहा दहा तुम्ही दहा हजार कमवता का महिन्याला, तर एक हजार रुपये कोणाला तरी दर महिन्याला थोडे तरी, हजार रुपये नाही पाचशे रुपये तरी देत जा. कुठल्या एकदमच पाचशेची नोट अशी नाही, पण थोडे थोडे याला त्याला देत जा, कोणाला ज्याला गरजू आहे त्याला. एखाद्याचा समजा गरीब मुलगा आहे, त्याचं शिक्षण होत नाही आहे त्याच्या पैसा नसल्यामुळे, तर त्याला पुस्तकं द्या, तेव्हा त्याची फी भरा, किंवा कुठल्याही मार्गाने लोकांना मदत करा आणि ते विसरून जा. विसरून जाणं हे खूप महत्वाचं असतं, तरच तुम्हाला तो खरा आनंद मिळू शकतो. तुम्ही जर तो आठवण त्याची ठेवत राहाल ना, अरे मी ह्याला मदत केली आणि हा आता मला विसरला, त्याला मदत केली, तो आता माझ्या विरुद्धच भांडतोय, मला माझ्याशीच भांडतोय किंवा माझ्याबद्दल माझ्या, तर त्या देण्याला काय अर्थ नसतो. तुम्ही द्या, ज्याचं हिंदीमध्ये तुम्हाला माहिती, नेकी कर और भूल जाओ किंवा नेकी कर और दर्या में डालो, तसं आहे ते. तुम्ही विस द्यायचं आणि विसरून जायचं आहे. आपण विसरत नाही, आपण काय करतो ती गोष्ट लक्षात ठेवतो आणि तिथे सगळा गोंधळ होतो. मग त्या देण्याचा तुमचा अर्थ राहत नाही. कारण तुम्ही म्हणणार मी या माझ्या नातेवाईकाला दिलं आणि आज तो माझ्याशीच बोलत नाही किंवा माझ्याबद्दल माझीच बदनामी करतो. त्या दृष्टीने कधीही देऊ नका. द्यायचं आहे ते असं द्या, काय दिलं संपला विषय. त्यानंतर त्याबद्दल चकार शब्दही काढायचा नाही, कोणासमोर बोलायचंही नाही मी ह्याला काय दिलंय म्हणून. अशा प्रकारची वृत्ती निर्माण झाली पाहिजे. परत आपण बघतो बऱ्याच वेळा पैशाची मदत करता आपण समजतो जास्त मदत केली पाहिजे तरच ती, किंवा आमच्याकडे नाही तर आम्ही कसे देणार. तर तुम्ही असं नाही काय लाखो रुपयाची मदत करा, हजारो रुपयांची मदत करा, असं नसतं. तुम्ही रोजचे पाच दहा रुपये जरी कोणाला दिले तरी सुद्धा चालू शकतं. समजा आता भिकारी वगैरे ट्रेनमध्ये येतात, त्यांना तुम्ही एक रुपये द्या, दोन रुपये द्या, ती देण्याची सवय लागणं खूप आवश्यक असतं. आणि तुम्ही जेव्हा देता ना तेव्हा आपोआप एक तुम्हाला वेगळा आनंद मिळतो. मला पण हे पहिलं पटत नव्हतं, मी समजायचो भिकाऱ्यांना दिलं तर भिकाऱ्यांची संख्या वाढत जाईल, पण तुम्ही नाही दिलं तर ती जी संख्या वाढायची असेल तर वाढणारच आहे किंवा दुसरे लोक देणारच आहेत. मग आपण आपण काय हजार रुपये देत नाही त्याला, काय पाचशे रुपये देत नाही रोजचे, आपण दो एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये देणार, जसं जसं पाच रुपये देऊ, त्यांनी आपली काय आपल्या आपल्याला काय नुकसान होणार नाही त्याच्यापासून. पण तो माणूस जे तुम्हाला जे म्हणतात ना हिंदीमध्ये दुवा देतो, आशीर्वाद देतो, तो अगदी मनापासून देत असतो. बरे तुम्ही बघता तृतीयपंथी येतात, भिकारी लोक येतात, त्यांना तुम्ही जेव्हा एक रुपये दोन रुपये ते बघा सांगत आहे एवढे मला द्या, दोन तीन रुपये दिले तर ते खुश असतात. आणि ते जे आशीर्वाद देतात तो खूप महत्वाचा असतो. जेव्हा आशीर्वादाने तुम्हाला त्याचा खूप फायदा तर होईल, पण तुम्ही जेव्हा देण्याची वृत्ती तुमच्याकडे येते ना तेव्हा तुम्हाला जे समाधान मिळतं ना ते खूप वेगळ्या प्रकारचं असतं. मी हा अनुभव घेतलाय म्हणून तुम्हाला सांगतोय. पहिले मी पण द्यायचो नाही कोणाला, पण नंतर मी एका पुस्तकात वाचलं, काही ठिकाणी ऐकलं, तेव्हा वाटलं हो खरं द्यायला पाहिजे. आणि जसं आपण द्यायला लागतो आपोआप तुम्हाला तुमचा आनंद वाढत जातो आणि मग तुम्ही घेण्याची वृत्ती कमी होते तुमच्याकडून. नाही तर आपला बघा एक स्वार्थी विचार असतो, घ्यायचाच बघत असतो, ह्याच्याकडून घे त्याच्याकडून घे, तर उलट तुम्ही देणारे होत जाता, कारण तुम्हाला ती सवय लागते. रोज तुम्ही ट्रेन मधून आपण प्रवास करतो, मुंबईला राहणार लोक, तर त्या भिकारी लोकांना एक दोन रुपये द्यायला काय हरकत नसते. जास्त देऊ नका, पन्नास रुपये शंभर रुपये असं द्यायचे नाही, एक दोन दोन रुपये द्या तर ते आपोआप तुम्हाला ती एक सवय लागेल. समजा रस्त्याने येत असाल तर तुम्ही बऱ्याच वेळा आपण चहा बरोबर पाव वगैरे खातो, तर त्याच्यातला एखादा पावाचा तुकडा कुत्र्याला द्या, जर पक्षी असेल त्यांना दाणे द्या. असं पाच दहा रुपयाचं देण्याला हरकत नाहीये, त्याच्यामुळे आपलं काय कमी होणार नाहीये. ती द्यायची सवय लागणं खूप आवश्यक असते. जर आपण आता महिन्याला जे दहा वीस हजार रुपये समजा कमवत असू, त्याच्यातले थोडेसे आपण असे गरीब लोक आहेत जे गरजू आहेत, शिक्षणासाठी द्या. एखादा गरीब असेल तर त्याला काहीतरी खाण्याचा पदार्थ द्या, फ्रूट द्या, समजा केळी द्या, सफरचंद द्या, असं द्या. पैसे द्यायचे वाटत असेल तर, पण देण्याची वृत्ती वाढणं खूप आवश्यक असतं, कारण त्याच्यातूनच खरा आनंद आपल्याला मिळणार असतो. आणि त्यांचे जे आशीर्वाद असतात त्याने आपले अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. आणि तुम्ही जेव्हा देण्याला लागता ना, तर मग आतून तुम्हाला एक वेगळा जे समाधान बोलतो ना ते मिळत राहतं. आणि मग तुम्ही असा विचार करणार नाही की मी सात पिढ्यांसाठी कमवून ठेवेन, माझे मग मुलं बाळा बसून खातील, हा विचार तुम्ही करणार नाही. कारण तुमचं प्रत्येकाचं एक जीवन हे वेगवेगळंच असतं. तुमची कर्म ही तुमच्या बरोबर असतात. तुम्ही जी कर्म केले त्याचा काय वरती गेल्यावर त्याचा हिशोब ते मुलांकडे मागणार नाही कोण. तुम्ही जो कर्म केले तेच हिशोब ते वरती गेल्यावर देव बघणार असतो. मग आपली कर्म ही चांगलीच व्हायला पाहिजेत. आपण कोणाकडून लुटायचं नाही, कोणाकडून घ्यायचं नाही, तर आपण देणारे बनायचं असतं. जसे तुम्ही देणारे बनाल, आपोआप तुमच्यामधली एक दानशूर वृत्ती जी असते ना ती वाढत जाते. आणि त्याच्यामधून जो समाधान मिळतं, जो आनंद मिळतो, जे सुख मिळतं ते खूप वेगळं असतं. आपल्याला काय भरपूर असं द्यायचं नसतं, थोडंसं द्या, पण त्यांनी तुमची त्याच्यातून जो आनंद मिळतो तो वेगळा असतो. परत मी सांगेन, काही वेळा आपण काय कोण आपला नातेवाईक मंडळी असेल का जवळचे आपल्याकडे मदत मागतात, त्यावेळी असं नाही की त्यांना आपण असं विचार करतो अरे ह्याला आता दिले तर हा मला देईल की नाही नंतर, ह्याचा काय भरोसा नाही. तर आपण बघतो पण काही वेळा चांगली लोक मदत करतात कोणाला तरी, पण नंतर मग ती माणसं द्यायलाच मागत नाहीत. मग आपण आपल्या पाठी लागतो लागतोय त्याच्यामधून ते मग आपण हैराण होतो, देणारच हैराण होतो. मग म्हणून आपण कधी कधी ठरवतो अरे कोणाला न दिलेलंच बरं. आणि तसे अनुभव आपण ऐकलेले असतात, बघितलेले असतात, त्यामुळे आपल्याला तसं वाटवतं. पण मी सांगेन तुम्हाला, तुम्ही द्या, पण असे द्या की त्यांनी नाही दिले तरी आपल्याला काय फरक पडत नाही. समजा त्यांनी दहा हजार रुपये तुमच्याकडे मागितले, पण तुमच्याकडे चार ती चार पाच हजारच आहेत. आपण ते दिल्यानंतर तुम्हाला असं वाटत नाही राहिलं पाहिजे, तुम्ही मागे नाही लागलं पाहिजे त्याच्या, अरे तू माझे अजून का नाही अजून द्यायचे तर ते असे द्या की नंतर नाही त्यांनी दिले तरी चालते. अशा वृत्तीने तुम्ही ते द्या. तुम्ही त्याला सांगायचं बाबा माझ्याकडे एवढे चार हजार रुपयेच आहेत किंवा तीन हजार रुपये पाहिजे तर दर, मी काय दहा हजार देऊ शकत नाही.
मग तो पाहिजे घेईल किंवा नाही म्हणेल. मग आपण देण्याची वृत्ती ठेवायची. मग तुम्ही दिल्यानंतर परत त्याच्याकडे मागायचे पण नाही. त्यांनी पाहिजे तो देईल किंवा नाही द्यायचं नको देऊ, ते त्याचं कर्म त्याच्याबरोबर. पण आपण ते विसरून जायचे. अशीच आपण अशीच आपण रक्कम कोणाला पण द्यायची. आणि आपण जेव्हाही कोणाला मदत करू तेव्हा अशा प्रकारे करायची की त्यांनी मला परत दिलं पाहिजे हा विचारच ठेवायचा नाही. दिलं, माझं काम संपलं, मी माझं कर्म चांगलं केलं आणि त्याच्यातून जे सुख मिळेल, आनंद मिळेल, तो वेगळाच आनंद असेल. म्हणून देण्याची वृत्ती ही वाढत ठेवणं खूप आवश्यक असतं. शेवटी बघा, आपण किती वेळा बोलतो देताना आपण जाताना वर काय घेऊन जाणार आहोत, आणि अशी उदाहरणं आपण बघतो. पण लोक किती श्रीमंत असला तरी म्हातारपण आला काय नुसतं तो त्याचं काय त्याला करता येत नाही आणि शेवटी अं, मरण येता येत नाही त्याच्याकडे. मग ते तो वैतागतो, त्याचं ते शेवटी त्याची कर्म त्याच्याबरोबर जात असतात. मग तुम्ही देणारे असेल ना, तुमच्याकडे येतानाही भरभराट भरपूर हजारो पटीने येत असतं, हे आपल्या लक्षात येत आहे. जसं तुम्ही निसर्गात बघा, सगळेजण देणारे दिसतील. जसं झाड बघितलं तर आपल्याला ती फळं देतच असतो. कुठलीही बघा, जर तुम्ही भाताचं पीक लावा, कुठलंही पीक लावा, कणसं लावा, ते किती पटीने आपल्याला देतात. प्रत्येक जण देतच असतो. प्रत्येक प्राणी बघा, पक्षी बघा, ते निसर्गात राहणारे, रानावनात राहणारे, ते पोटापुरतं खातात, दुसरं ते दुसऱ्यासाठी सोडून देतात. फक्त माणूसच असा आहे की त्याची भूक भागतच नाही. तो आपलं दुसऱ्या दुसऱ्याचा पण ओरबाडत असतो, दुसऱ्याला लुटत असतो. पण मला सांग, लागतंय आपल्याला किती, म्हणजे आपण ठेवायचं आपल्याला आवश्यक आहे. काही गोष्टी आव ते सेव्हिंग करणं खूपच आवश्यक असतं, पण एक प्रमाणात सेव्हिंग झाली पाहिजे. का पुढे असं नाही वाटलं पाहिजे अरे मी एवढं मुलांसाठी केलं आणि मुलं आता मला विचारतच नाही. कारण ती सवय आपण त्यांना लावतो की बसून खातो, भरपूर आहे आपल्याकडे. आणि तुम्ही जेव्हा ती सवय त्याला लावता तेव्हा तो आळशी होतो, मग तो नको नको ती चुकीच्या गोष्टी करू लागतो. त्याला मजा करायची सवय लागते. का? कारण आपण त्याला कमवायला, मेहनत करायला देतच नाही. आपण एवढं त्याला देतो काय, तो मग म्हणतो कशाला मी कामधंदा करू, मला बसून मिळतंय. आणि त्यामुळे शेवटी आपल्याला दुःखच मिळत असतो. त्यापेक्षा तेच जो पैसा तुमच्याकडे जास्तीचा असेल तो गरीब लोकांना द्या. ज्या मी मगाशी सांगितलं, शाळेमध्ये मुलं जात नाही त्यांची फी भरा किंवा पुस्तकं त्यांना द्या, अशा लोकांना द्या आणि विसरून जा. विसरणे खूप आवश्यक आहे. विसरलं तरच तुम्हाला त्याचा खरा आनंद मिळणार आहे. म्हणून देताना आपली अशी वृत्ती ठेवा की मी दिलंय आणि मी आता विसरलेलो आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही देण्याची वृत्ती तुमची हळूहळू वाढत जाणार आहे, मग तुमच्याकडे येणारा सुद्धा ते सुख जे असतं, आनंद असतो, तोही सुद्धा वाढणार आहे. कारण का तुमचं देणं आणि मेन म्हणजे ना ते समाधान असतं ना, ती खूप वेगळी गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा देता ना कोणाला तेव्हा तुमचे पण ती निरपेक्ष वृत्ती हवी. अपेक्षा ठेवून कुठलीही गोष्ट द्यायची ना आपल्याला. आता मी ह्याला दिलं मग हा मला परत देईल, किंवा मला जेव्हा गरज लागेल तेव्हा तो मला देईल. जेव्हा तुम्हाला गरज लागेल तो देणार नाही, पण दुसरा कोणतरी येऊन तुम्हाला मदत करेल. असं अशा प्रकारे ती मदत होत असते आपल्याला. पण आपल्याला वाटतं अरे मी ह्याला मदत केली, गेल्या वेळी ह्याला गरज होती आणि हा मला आता काहीच देत नाहीये.
अशी अशी वृत्ती ठेवायचीच नाही. आपल्याला द्यायचं आहे मन मोकळ्यापणाने कोणालाही, पण त्याच्या त्याच्याकडून कुठली अपेक्षा ठेवायची नाही. जसे साधू संत असतात किंवा काही दानशूर वृत्तीची लोक असतात, खरोखर काही खूप असतात की रोज देण्याचेच देतच असतात काही ना काही. काही समाज सेवक असतात, ते देतच असतात, ते लोकांची कामं करून देतात, त्यांना काही गरज नसते. ते चांगले उच्च शिक्षित पण असतात ती लोक. बघा तुम्ही समाज वर्क जे समाजासाठी समाज सोशल वर्कर करणारे असतात ते शिकलेले असतात, चांगली लोक असतात, त्यांचे कामधंदे पण चांगले असतात, पण तरी ते लोकांना मदत करत असतात. का करतात? कारण त्याच्यातून जो समाधान जे मिळतो, जो आनंद मिळतो ना, तो त्यांनाच कळतो, जो देतो त्यालाच कळत असतो. म्हणून असं मी सांगेन, द्या पण कमी द्या, तुमची ऐपत आहे त्याप्रमाणे द्या. कोणी मागितलं तर थोडेसे द्या, ज्यांनी आपल्याला काय फरक पडणार नाही. नाही नसेल तर नाही म्हणून म्हणा, असं काय नाही का दिलेच पाहिजे. दान करण्याची वृत्ती वाढणं खूप आवश्यक आहे. ट्रेनमध्ये गेला तर भिकाऱ्यांना द्या, गाई गाईला वगैरे पाहिजे तर ते चारा थोडासा द्या, कुत्र्या मांजरांना थोडंसं द्या, असं जे थोडं थोडं द्या, भरपूर द्यायला पाहिजे असं नाही. म्हणजे तुमचा तुम्हाला त्याच्यातून आनंद मिळणं खूप आवश्यक आहे आणि तुमची दानशूर वृत्ती वाढणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्यातून तुम्हाला समाधान मिळणार असतं, सुख मिळणार असतं, आनंद मिळणार असतो. आणि निसर्गाचा एक नियम आहे, जे तुम्ही देता ते तुमच्याकडे शंभर पटीने हजारो पटीने येतं. म्हणजे तुम्ही सुख दिलं दिलं कोणाला तर सुख हजारो पटीने येणार आहे, दुःख दिलं तर दुःख सुद्धा हजारो पटीने येणार आहे. म्हणून आपण ठरवायचं आहे आपण आता लोकांना काय द्यायचं. जे देणार ते तुमच्याकडे बुमरँग होऊन परत येणार आहे. बुमरँग हा एक खेळ आहे, जे एखादं लाकूड असं हवेत टाकलं तर ते गरगर गरगर फिरत वरती जातं आकाशात आणि परत आपल्याकडे येतं. तसं हा नियम आहे निसर्गाचा. जे आपण देणार आहोत तेच आपल्याकडे परत येणार. तुम्ही कोणाला त्रास दिला तर तुम्हाला पण पुढे त्रास होणार आहे. तुम्ही दुसऱ्यांना आनंद दिला, मदत केली तर तुमची पण आपोआप कुठून ना कुठून तरी मदत होणार आहे. म्हणून ही दानशूर वृत्ती वाढवणं खूप आवश्यक आहे. म्हणून देत राहिलं पाहिजे. थोडंसं द्या पण द्या. रोज दिल्याने सुख वाढतं, समाधान वाढतं, आनंद वाढतो आणि आपलं जीवन खऱ्या अर्थाने आपण जगतो असं मला वाटतं. मी हे करतोय म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही करायचं की नाही ते तुम्ही ठरवा. धन्यवाद.